नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आताच्या मुख्य बातम्यांपासून. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या मुंबई दहशतवादी हल्ल्याच्या शहीदांच्या स्मरणार्थ आज देशभर कार्यक्रम आयोजित करण्यात आले. मुख्यमंत्री devendra fadnavis, पोलीस आयुक्त देवेन भारती आणि अन्य मान्यवरांनी शहीदांना पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. शहीदांच्या कुटुंबांची भेट घेऊन सहसंवेदना व्यक्त केली आणि मुंबई पोलीस आयुक्तालयातील शहीद स्मारक येथे कार्यक्रम पार पडलाय. नांदेड जिल्ह्यातील भोकरमध्ये Shivsena चे नेते व सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी प्रचार सभेत जोरदार फटकेबाजी केली आहे. त्यांनी दिवंगत शंकरराव चव्हाण आणि अशोक चव्हाण यांच्यावर टीका करत त्यांच्या विकास कामांवर प्रश्न उपस्थित केले आहेत. भोकर हा चव्हाण कुटुंबियांचा पारंपरिक मतदारसंघ असून शिरसाट यांनी येथे जाहीर सभेत चव्हाणांवर थेट हल्ला केलाय. स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या प्रचारात खासदार अशोक चव्हाण आणि आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्यात आरोप प्रत्यारोप चिघळलेत. चव्हाण यांनी बाप काढल्याचा आरोप करत नाराजी व्यक्त केली आहे, तर प्रत्युत्तरात चिखलीकरांनी त्यांच्यावर जहरी टीका केली आहे. शिवाय चिखलीकरांनी चव्हाण यांच्या पक्षांतरणावरही प्रश्न उपस्थित करत त्यांच्या राजकीय भूमिकेवर प्रहार केलाय. नांदेड महानगरपालिकेच्या नवीन मतदार यादीवर आक्षेप नोंदवताना पश्चिम बंगालचे सातशे ते आठशे मतदार असल्याचा धक्कादायक मुद्दा समोर आलाय. एका घर क्रमांकावर पंचावन्न पेक्षा जास्त मतदार तसेच घर क्रमांक नसलेल्या मतदारांचीही मोठी संख्या आढळली आहे. या अनियमिततेबाबत माजी नगरसेवक तुलजेश यादव यांनी वजिराबाद आणि इतवारा कार्यालयात आक्षेप दाखल केले. मालेगावमध्ये बोगस शिक्षक भरती प्रकरणात शासनाची कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाल्याने चार पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झालेत. शिक्षणाधिकारी नितीन बच्छाव यांच्यासह संस्थेचे चेअरमन, सचिव आणि अन्य कर्मचारी अशा अनेक आरोपींनी जामिनासाठी अर्ज केला होता. कोर्टाने जामीन अर्ज फेटाळल्याने सर्व आरोपींना अटक करण्याचा मार्ग मोकळा झालाय. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांची उपस्थिती व्ही एस के प्रणालीवर नियमित नोंदवण्याचे निर्देश दिलेत. पर्यवेक्षक, उपमुख्याध्यापक आणि मुख्याध्यापकांनीही उपस्थितीची ऑनलाईन नोंद काटेकोरपणे केली. या प्रभावी अंमलबजावणीमुळे बुलढाणा जिल्ह्याने राज्यात प्रथम क्रमांक मिळवलाय. मलकापूर तालुक्यातील एकवीस हजार शेतकरी पीक विमा न मिळाल्याने आक्रमक होत मलकापूर बुलढाणा मोटरसायकल रॅली काढून कृषी अधीक्षक कार्यालयाला घेराव घातलाय. विमा कंपनीने तात्काळ दखल घेऊन वंचित शेतकऱ्यांना पीक विमा द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन छेडण्याचा क्रांतिकारी शेतकरी संघटनेने इशारा दिलाय. शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपाला जिंकवण्यासाठी स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असल्याचा आरोप खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केलाय. राष्ट्रवादीने हे आरोप फेटाळत सांगितलंय की आघाडीत त्यांना फक्त पाच जागाच देत असल्याने अन्याय होत होता, म्हणून स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतलाय. छत्रपती संभाजीनगरच्या समाज कल्याण विभागाच्या वसतिगृहातील मेसमधील भोंगळ कारभार पुन्हा उघड झालाय. भाजीमध्ये शिजलेली पाल आढळल्यानंतर सव्वीस विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडली आहे. सहाय्यक आयुक्तांनी ठेकेदारांवर कारवाईची हमी दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय. मात्र अन्न पुरवठ्यातील बेफिकिरीचे मुद्दे पुन्हा समोर आले. हिंगोली नगर परिषद निवडणुकीत प्रचाराच्या कॉर्नर सभांना वेग आला असून पक्ष प्रतिपक्षात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. Shivsena उमेदवार रेखा बांगर यांच्या सभेत आमदार संतोष बांगर यांनी तीव्र हल्लाबोल केलाय. त्यांनी आरोप केला की आमदार तानाजी मुटकुळे यांनी त्यांच्या घरी शंभर पोलिसांसह छापा टाकून घर उद्ध्वस्त केलंय. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. पाहत रहा एल एस मराठी.